किती किंमत सांगितली?
याचं 45 आणि त्याचं 75.
ह्याचे 45 सांगितले आणि ह्याचे 75. कमी जास्त होतील व्यवहारात.
हा, हॉटेल ना.
नाव सांगा.
अनिल यशवंत बंडगर.
अनिल यशवंत बंडगर. गाव?
बारामती.
गाव?
बारामती, बारामती.
बारामती.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
9850878254.
व्यापार करता घरचे आहेत?
नाही, व्यापार आहे.
कोणत्या कोणत्या बाजारात असताय?
काष्टी, सांगोला.
ज्यांना कोणाला खिल्लार बैल हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. हे काष्टी श्रीगोंदा तालुक्यात काष्टी बाजारात शनिवारी व रविवारी सांगोला बाजारमध्ये असतात. ज्यांना कोणाला मोठ्या मापाचे बैल हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद मालक. आज इथं काय मंगळवेढाकरांची दावण आली नाही. मंगळवेढाकरांकडं काय खोंड नसतील किंवा त्यांची गाडी आली नाही ह्या रविवारी, म्हणून ही शेड मोकळं आहे अलीकडचं. पलीकडे घेरडीकरांची गाडी आलेली आहे, त्यामुळे पाहू शकता किती गर्दी होती मगाशी.
बरोबर.
हे कर्नाटक व्यापारी वर्गाने घेतलेले गाय आहेत.
मामा तोंड ಇದು 18.5 18 ಕಟ್ಟಣ ಇದು ಒಣಗ ವ್ಯಾಪಾರ ಬಂದಿಲ್ಲ ಅವನೇ ಕುಡ್ದಿದ್ದಾನದ.
सकाळ सकाळ चांगल्या गाय घेण्यावर भर असतो त्यांचा. पाहू शकता, चांगली गाय असो किंवा कशा असो, बाजारातल्या जवळजवळ सगळ्या गायी कर्नाटक चडचण भागातील व्यापारीच खरेदी करतात. हे खोंड घेतलेले आहेत, पाहू शकता. कुठे जाणार ही खोंड आता?
बीडला.
बीडला. बीडला कुठे शिक जाणार?
दगडी शहाजहान.
हा,
दगडी शहाजहानपूर.
दगडी शहाजहानपूर. कोणत्या बाजारात आता तिकडचा मोठा बाजार?
बाजारात नाही,
घरी घ्यायला येतात. नाव सांगा तुमचं तिकडचं डीलरचं.
केदार इंदुरे.
केदार इंदोरे.
बाप्पासाहेब इंदुरे.
बाप्पासाहेब इंदोरे. गाव?
दगडी शहाजहान.
दगडी शहाजहानपूर, तालुका बीड तालुका, जिल्हा बीड.
बीड.
Mobile number?
95 आपलं 9527.
9527.
64 64.
64 64.
16.
16. बघा, बीड भागात कुणाला जर कोसे खिल्लार, चित्रा कोसा खिल्लार, काजळी खिल्लार, आपले खोंड शेती कामासाठी रेससाठी चांगली खोंड घ्यायची असतील तर हे बीड जिल्ह्यातील आहेत.
काढून ठेवतो.
तर तुम्हाला सांगोला, जत, मंगळवेढा, पंढरपूर, माळशिरस, आटपाडी ह्या भागातील खोंड यांच्याकडे भेटून जातील.
धन्यवाद मालक. हे गाय घेतलेले आहेत. काय आहे खाली कालवड?
कालवड आहे हो.
दुधाची काय गॅरंटी दिली?
10 लिटर 5-5.
5-5 लिटरची गॅरंटी दिली. पाहू शकता, हे चडचण भागातील व्यापारी वर्गाने खरेदी केलेले गाय आहेत. मी मगाशी गायचा व्हिडिओ बनवलेला, ते चडचणवाल्यांनीच घेतलेले. कुठल्या वळूचा खोंड आहे मला? कुठल्या वळूचा खोंड आहे?
जवळ.
जवळ्याचा कोणाचा वळू? जवळच्या आगलाव्यांच्या वळूचा खोंड आहे, पाहू शकता. किती महिन्याचा खोंड आहे?
हे 10 महिने.
10 महिन्याचा का? किती किंमत सांगितली?
40.
40. दात बघायचं चालू आहे. नाव सांगा तुमचं.
मारुती रासा
गाव?
सांगोला.
सांगोला. Mobile number?
97 66 31 85 83.
हा. पाहू शकता, जवळच्या आगलाव्यांच्या वळूंच खोंड आहे म्हणतात. कराड. किती जाते?
ए रमेश किती तेर?
किती जाते मालक हा?
झालं आता, संपलं.
संपलं. कशासाठी वापरलाय?
आपलं असंच होतं, तेरचीला बी होतं की कधी कधी.
मग शेती कामालाच वापरलाय.
हा.
किती किंमत सांगितली?
हे सांगली 60,000.
60,000 रुपये. नाव सांगा तुमचं.
रमेश डुबा.
गाव?
करवडी.
करवडे, तालुका कराड, जिल्हा सातारा. Mobile number?
9850685933.
ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. नाव काय? पक्षा बादशाह. पाहू शकता इंजेक्शनाचा परिणाम. गाय सुंदर मोठ्या मापाची आहे आणि हे इंजेक्शनाचा परिणाम, इंजेक्शनाचं बघा कालवड झाली म्हणून विकाय आणली.
इकडे हो.
खरं सांगा की राव.
हे करच की.
इकडे राव.
विकलंय म्हणताय, घेतलंय म्हणताय?
विकायला आणलं तो.
विकाय आणलं होतं?
हा, दिले.
केवढ्याला दिलं?
35ला.
पस्तीसला. कुठं दिलं?
पुण्याला. पुण्यावाला.
तुम्ही कुठले?
अपनी.
अथणी.
हा, कर्नाटक.
गाव?
येलडगी. गाव येलडगी.
येलाडगी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक.
तालुका बेळगाव.
Mobile number?
8971806764.
पुण्यावाल्यांना दिला?
हा, पुण्यावाला गेला.
पुण्याला कुठे घेतला आता?
पुण्यावाला काय म्हणता?
पुण्याला कुठे जाणार आता हा?
अकलूजला.
अकलूजला दिलाय. जाऊ द्या पुढं.
काळा.
कुणाचा?
खानापूरचा.
कोणतं खानापूर?
आपल्या वरलं विटा.
विटा. नाव सांगाय तुमचं.
अमित भिकाई चव्हाण. अमित चव्हाण.
अमित चव्हाण. गाव?
गाव आटपाडी.
आटपाडी.
हा.
Mobile number?
93078.
93078.
73917.
73917. किती वेताला वेल आता?
ते आता तिसऱ्या त्याला येईल.
तिसऱ्या वेताला. दूध किती देते वासरू रुपये?
वासरू दूध देते, 1-1.5 लिटर निघते एकदम.
1-1 लिटर.
हा.
खाली कालवड आहे का?
हा, कालवड आहे.
किती किंमत सांगितली?
मी किंमत सांगतो 30,000.
30,000 रुपये का? ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. कालवड आहे का मित्रा? कालवड आहे. खाली आहे का गाब आहे?
गाब आहे.
किती महिन्याचे?
5 महिन्याची.
5 महिन्याची गाब आहे.
कासातलं लगेच.
कुठल्या वळूचे? कुठल्या वळूकडून? वळू का इंजेक्शन?
नाही नाही, वळच आहे की राव.
कुठल्या वळूकडून?
ते हे जे काय ते
हा.
ते काय त्याचं नाव?
काय एवढा खास बाजार मामा, गाय तुमची आहे का? किती वेताला गाब आहे? चौथ्या वेताला का? दूध किती देते?
5 लिटर.
दोन टायमाचं 5 लिटर का एक वेळेच?
एक वेळ.
एक वेळेस 5 लिटर. इंजेक्शन भरवलं का वळू?
इंजेक्शन.
नाव सांगा.
लेंगरे सुभाष.
गाव?
पिलिओ.
पिलिओ, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. Mobile number?
काय माझं पाठ नाही.
बरं, किती किंमत सांगितली?
किंमत जे 60 सांगतो.
60,000 सांगताय, कमी जास्त होतील.
हा.
मामांकडे मोबाईल नंबर नाही आहे. सांगोला बाजारात गाय आलेले गिर पाहू शकता. मामा तुमची आहे काय?
होय.
किती वेताल गाव आहे?
ते सर.
तिसऱ्या वेताला. का वळू भरला की इंजेक्शन?
हा बोल.
कुठला वळू भरला?
हे हे येऊरगाव.
हिवरगाव. कोणाचा?
होनराव होनराव.
होनराव. होनरावांचा कोणता भरला?
पांढरा आहे की? पांढरा.
पांढरा. वाकड्या शिंगाचा का दुसरा?
नाही नाही, नीट नीट निघा.
नाव सांगा तुमचं.
रावसाहेब कोळेकर.
गाव?
कचरेवाडी.
कचरेवाड, तालुका मंगळवेढा.
मंगळवेढा.
मोबाईल नंबर आहे?
आहे काय का मोबाईल नंबरला?
किती किंमत सांगता याची?
31,000 रुपये.
मामाकडे मोबाईल नंबर नाही, इथंच देऊन जायचंय त्यांना. ही आत्ता आलेली गाय आहे.
92
नाव सांगा.
29.
होय, नाव सांगा.
29 23 1 2 9.
किती 5 महिन्याची गाभ आहे ना? होय, गाभ आहे का खाली आहे? किती महिन्याचे?
5 महिने.
कुठला वळू भरला?
हॅलो.
वळू कुठला भरला? बरं, नाव सांगा.
त्यांना लक्ष्मण यशवंत पुजारी.
लक्ष्मण यशवंत.
पुजारी.
गाव?
तामदर्डे. तामदर्डे, मंगळवेढा तालुका मंगळवेढा, हा.
तामदर्डे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. Mobile number?
9860 69 37 05.
9860 69 37 05. किती किंमत सांगितली?
हे जे 50,000.
50,000. धन्यवाद. कुठल्या वळूकडून गाभ आहे मालक? कुठल्या वळूकडून?
हे 4.5 लाखाचा वळ होता तो तांडूरचा.
कुणाचा वळू भरला एवढं सांगा फक्त.
फक्त ते तांडूर मळगे.
मळगेनकडे वळू आहे का?
हा, वळ 4.5 लाखाला मागितलं.
आज एवढा काय खास बाजार भरला नाही. बरेचसे लोक मुंबईवरून आलेत, रात्री आलेत, परंतु कसं आहे एवढा बाजार भरला नसल्यामुळे चांगली काही खोंड आलेली नाही, त्याच्यामुळे ते मुंबईवरले पण नाराज झाले की एवढ्या लांबून आलो पण खोंड काय मनासारखा भेटला नाही. कारण एखादा बाजार चांगला भरतो, एखाद्या बाजारी कमी जनावर येतात.
काजळी खिल्लार गवळारू कालवड. या गायची कालवड आहे का? ही गाय गाब आहे का खाली आहे आता? किती महिन्याची गाब आहे? कुठल्या वळूकडून का इंजेक्शन भरले?
नाही, डॉक्टर बोला 300 वर.
हा, इंजेक्शन भरले. दूध किती देते वेल्यावर ना?
4-4 लिटर किती?
4-4 लिटर. म्हणजे वास दोन टाइमच,
हा, दोन नाही, एका टायमाला 4 लिटर.
एका टाइमात 4 लिटर
वासरू पाजलं तर 2 लिटर काढतो आणि पाजत नाही, काढत नाही दारा.
असं होय. किती वेळ त्याला वेली आता
ती आता पाचवं येत आहे ते.
पोटातलं? किंमत?
किंमत 35,000 सांगतो, 35,000 सांगतो.
हा, 35,000 रुपये. आणि ह्या कालवाडाची 40,000 रुपये.
40.
तुमचं नाव सांगा.
शिवाजी टेकळे.
शिवाजी टेकळे, राहणार पापरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
टेकळे, पापरी. पापरी, मोहोळ, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
9970654223,
9970.
654223.
पाहू शकता कालवड चांगले. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला कुठल्या वळूच्या किंवा कुठल्या भागातील वळू किंवा गोटा मालकांच्या मुलाखती आवडतील. नाव, पत्ता, फोन नंबर द्या, आपण जाऊ तिथे. कालवड चांगले आहे, गवळावर आहे, पाहू शकता. धन्यवाद.